मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मग कोणाकोणाला प्यायची आहे? या बरं मग पटापटा बसू आणि सोबत पार्टी करू. तर घेतली बरं का थोडीशी. आणि आता हा व्हिडिओ आहे बघा चाकणच्या टाकून दिलेल्या बाईसाठी. आज चाकणची टाकून दिलेली बाई, तू बोलती ना फावड्या दाताची यू करून, ते दाताला पिन लावून ये आधी आणि नंतर भुकत बस. आणि जेवढं तू भुकतीये ना, आता तयार राहा. आत्तापर्यंत तुला सुट्टी दिली होती, पण आता तुला सुट्टी नाही. एक महिना झालाय, तू माझ्या नावाने एवढी भुकते, एवढी भुकते, मी बघत सुद्धा नाही, बिस्किट पण टाकत नाही, तरी भुकायचं चालूच आहे तुझं. आता भुकतेच आहे तर फक्त मी एका कारणामुळे शांत होते एवढे दिवस, तो म्हणजे डिवोर्स. तो झालाय माझा, त्यामुळं आता तुला सुट्टी नाही. कसं तुझा डायलॉग तुलाच. आता तुझा बाजार उठवणार मी. तू किती खऱ्याची आणि किती खोट्याची आहेस ना, मी जनतेला सांगणार. आतापर्यंत गप होती, तुला वाटलं ही आपल्याला काहीच बोलत नाही म्हणून आपण येईल ते तोंडाला भुकायचं, पण नाही. चाकणची टाकून दिलेली बाई, आता तुला मी माझ्या भाषेत उत्तर देणार. शांत होती फक्त माधुरीताईमुळे. आता तू जेवढी भुकते ना, फक्त एक काम कर, सगळे पुरावे ना गोळा करून ठेव. तुझ्या त्या मानस कन्याला विकलेले पुरावे गोळा करून ठेव. त्याच्यानंतर माझ्यावर लावलेले जेवढेही आरोप आहेत ना, त्याचे पुरावे गोळा करून ठेव, जेणेकरून तुला ते पोलीस स्टेशनमध्ये देऊन तुला स्वतःला खरं सिद्ध करता येईल. उगं भुकायचं म्हणून भुकायचं आणि पब्लिकची दिशाभूल करायची नाही. तू आहे ना एक नंबरची बिंडोक बाई आहे, बावळट, अक्कल नसलेली, अक्कल शून्य. फक्त आणि फक्त जरांगे पाटलाचं नाव घेऊन इतके दिवस भुकत होती, आता त्यांचं नाव घेऊ घेऊ दमली, आता माझ्या मागं लागली. तुला आहे ना सवयच पडलेली, लोक बोलतात ना ते बरोबर बोलतात. ही टाकून दिलेली अवलाद ही फक्त दुसऱ्यांना त्रास द्यायला पैदा झालेली आहे. ही काही समाजसेविका नाही, ही खंडणीखोर बाई आहे. आणि तुझे असे किती व्हिडिओ व्हायरल आहेत, ते पण न्यूज चॅनलवर. किती लोकांच्या खंडण्या खाल्ल्यास तू, आणि किती लोकांवर खोटे आरोप लावून केसेसच्या धमक्या, घरात घुसून मारायच्या धमक्या. बरं ठीक आहे, तू म्हणते ना घरात घुसून मारील, तुझी हिंमत असेल ना तू तुझ्याच घराच्या बाहेर निघून दाखव. मागच्या वेळेस तर लय भुकत होती.
मला जरांगे पाटलाचे समर्थक मारून टाकायला बसले, म्हणून मी घराच्या बाहेर निघत नाही, म्हणून मी तुझी मदत करू शकत नाही.
मग तू कोणती समाजसेविका आहे? पैसे खाणारी समाजसेविका. आणि राहिली गोष्ट माधुरीताईबद्दल जे तू बोलतेस ना, पायाची पायधूळ पण नाहीस तू माधुरीताईच्या. माधुरीताईचं नाव घ्यायचं नाही, टाकून दिलेली अवलाद, दलिंद्री, यूट्यूबवरची घाण. आतापर्यंत गप बसली, आता तू जे भुकतेस ना त्याचे पुरावे दे आणि कर तुला काय करायचंय तर. मी करते माझ्या पद्धतीने. यूट्यूबवर भुकू नको डॉलरसाठी कुत्रे माझ्या नावाने.
तू स्वतः कुठं दारू पिऊ पिऊ पडलेली असतेस ना, ते बघ आधी, नाहीतर मी दाखवते आता तुझे व्हिडिओ. किती दारू पेल्यामध्ये तू काय काय बडबड केलेली आहेस ना, अख्ख्या लोकांनी काय काय कमेंट केले ते तुला. अरे छी, थोडीशी पण लाज लज्जा नाही रे तुला, थोडीशी पण नाही. किती लोक घाण बोलतात तुझ्याबद्दल. दलिंद्री टाकून दिलेली अवलाद.